आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय 7वा, बभ्रुवाहनाने केलेले प्रेतसंस्कार. सूत पुढे म्हणतात, ऋषी हो, ते वर्णन ऐकून गरुड पिंपळाच्या पानाप्रमाणे लटपट कापू लागला. मग माणसाच्या माहिती करता म्हणून त्याने पुन्हा विचारले, हे भगवंता, जर समजून उमजून अगर चुकून माकून पापे हातून घडलीच तर मग यम यातना भोगाव्या लागू नयेत, त्यासाठी कोणता उपाय आहे का? आणि असला तर तो मला सांग. संसार समुद्रात पोहणाऱ्या चंचल चित्ताच्या व बुद्धिहीन आणि विषयाधीन जीवात्म्याच्या उद्धारासाठी हे माधवा, पुराण संमत असा काही उपाय सांग, जेणेकरून माणसाला सद्गती लाभेल. भगवंत म्हणाले, गरुडा, खरोखर तू मानवाच्या हिताचा प्रश्न केला आहेस. आता मी जे सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. मी या अगोदर सांगितले की पापी असून निपुत्रिक माणसाची होणारी अधोगती कशी होते, पण जो पुत्रवान व धार्मिक असतो अशा माणसाला कधीही अधोगतीला जावे लागत नाही. जर काही पूर्वी कर्माच्या प्रभावामुळे पुत्र होत नसेल तर मग दैवी उपायांची मदत घेऊन पुत्र प्राप्त करावा. बुद्धिमान मनुष्याने त्यासाठी हरिवंश पुराणाचा सप्ताह करावा, शतचंडी हवन करावे, अगर भक्तीने शिवाची उपासना करावी. पुम नावाच्या नरकवासापासून वाचतो म्हणून त्याला पुत्र असे नाव विधात्याने दिले आहे. धार्मिक असा एक पुत्र सर्व वंशाला उद्धारून नेतो. वेद असे सांगतात की पुत्रामुळे तीन लोक जिंकता येतात. पुत्राचे श्रेष्ठ महात्म्य सर्वत्र वर्णन केले आहे. पुत्रमुख पाहून मनुष्य पितरांच्या ऋणातून मुक्त होतो. मुलाच्या अर्थात नातवाच्या स्पर्शाने माणूस तीन ऋणांपासून, देवऋण, पितृऋण, ऋषीऋण यातून मुक्त होतो. पुत्र, नातू आणि पंतू यांच्यामुळे तर सर्व लोक ओलांडून देवलोकाची प्राप्ती होते. ब्रह्मविवाह करून त्या स्त्रीपासून जन्मलेला पुत्र स्वर्ग प्राप्ती करून देतो, परंतु विवाहबाह्य संबंधातून जन्मलेला पुत्र अगर मानलेला पुत्र असला नरक प्राप्ती होते. असे जाणून हे पक्षी श्रेष्ठा, कधीही नीच कुलीन कन्या स्वीकारी नको. गरुडा, सवर्ण स्त्री व पुरुष यांच्यापासून जन्मलेल्या पुत्रांनी केलेल्या श्राद्धामुळे पितर स्वर्गलोकी जातात. अरे, परक्या व्यक्तीने केलेल्या श्राद्धामुळे एक प्रेतात्मा स्वर्गाला गेला, मग औरस पुत्राने केलेल्या श्राद्धांमुळे स्वर्ग प्राप्त होतो हे वेगळे सांगायला हवे का? तर ती गोष्ट ऐक. ही घटना फार जुनी, पुरातनकालीन आहे, परंतु तिच्यावर उत्तर क्रियेच्या दानविधीचे महत्त्व किती श्रेष्ठ आहे ते कळेल. गरुडा, पूर्वी त्रेतायुगात एक बभ्रुवाहन नावाचा एक राजा होता. त्याची राजधानी महोदयपूर नावाची असून तो महापराक्रमी आणि धार्मिक वृत्तीचा होता. तो वैभव संपन्न, दानशूर, यज्ञ करणारा, ब्राह्मण भक्त, सत्पुरुषाची सेवा करणारा, सदाचारी, चारित्र्यवान व दयाळू होता. तो क्षत्रिय धर्म पाळून प्रजेचे पालन स्वतःच्या पुत्राप्रमाणे करी, पण गुन्हेगारांना शिक्षाही करी. तर एकदा तो महाबाहू सैनिकांसह शिकार करावी म्हणून एका वृक्षांनी भरलेल्या निबिड अरण्यात गेला. तेथे अनेक पक्ष्यांचा किलबिलाट चाललेला असून पुष्कळ जनावरे सौर फिरत होती. अचानक राजाची दृष्टी एका दूरवरच्या काळविटावर गेली. तेव्हा राजाने एक तीक्ष्ण बाण त्याच्याकडे मारला. त्याने तो जखमी होऊन काळवीट धावत रानात दिसेनासा झाला. राजाने रक्ताच्या डागांच्या खुणांवरून त्याचा पाठलाग केला, पण तो वाट चुकून दुसऱ्याच अरण्यात जाऊन पोचला. तिथे त्या ताणेने व भुकेने घशाला कोरड पडली असून थकलेल्या राजाने एका सरोवरावर जाऊन घोड्यासह आंघोळ केली. सरोवरातील निर्मळ पाणी पिऊन राजा बभ्रुवाहन ताजातवाना होऊन पाण्याबाहेर आला. तळ्याजवळ एक भला मोठा असा डेरेदार वड त्याला दिसला. त्यावर पक्षी चिवचिवाट करत होते. तो वटवृक्ष त्या जंगलाचा ध्वज होता. त्याच्या मुळाशी तो राजा अमळ टेकून बसला. तिथे त्याने समोर एक प्रेतात्मा उभा राहिलेला पाहिला. ताण भुकेने व्याकुळ, अस्ताव्यस्त केसांचा, मलिन, काळकट्ट, बेधबड व हाडांचा जणू सापळा असा भयानक तो प्रेतात्मा होता. त्या विक्राळ प्रेताला पाहताच राजाला नवल वाटले आणि तो तसाच निर्मनुष्य अरण्यात राजाला पाहून तो प्रेत सुद्धा आश्चर्यचकित झाले. मग गरुडा, ते प्रेत उत्सुकता वाटल्यामुळे राजासमोर आले आणि त्याला विचारू लागले, हे महाबाहू राजा, तुझ्या भेटीमुळे माझी प्रेत वृत्ती नाहीशी झाली आहे. मला सद्गतीची आशा उत्पन्न झाली आहे. मी खरोखर धन्य झालो आहे. त्यावर राजाने प्रश्न केला, हे काळ्या रंगाच्या क्रूर चेहऱ्याच्या भयानक दिसणाऱ्या प्रेता, हे असे अमंगळ स्वरूप तुला कोणत्या कर्मापोटी मिळाले? महाराज, तुम्ही प्रेत अवस्थेचे कारण सविस्तर सांगा व त्याचबरोबर हेही सांगा की पूर्वी तुम्ही कोण होता.
आणि काय केले म्हणजे तुमची ही अवस्था दूर होईल? तेव्हा ते प्रेत सांगू लागले, हे राजेंद्रा, मी आरंभापासून सर्व वृत्तांत सविस्तर सांगतो, तो ऐकून घ्या आणि मजवर कृपा करा. विदिशी नावाच्या एक धान्याने समृद्ध असे नगर आहे. तेथे अनेक प्रकारचे नागरिक राहतात व अनेक नवरत्ने तेथे आहेत. राजमंदिरे, मोठ्या धनवंतांच्या हवेल्या आणि त्या नगरात एक शोभा दिसते. नाना धर्माचे लोक तेथे राहतात. माझे वास्तव्य त्या नगरात होते. मी सुद्धा देवभक्त होतो. तुम्ही लक्षात ठेवा की माझे नाव सुदेव आहे. मी धर्मानुसार देवकार्य आणि काव्य म्हणजे पितृकार्य करीत असे. ब्राह्मणांना वेळोवेळी दान अर्पण करीत होतो. तसेच दीन, अंध, दरिद्री लोकांना पुष्कळ वेळा अन्नदान करीत होतो. पण हे राजा, माझ्या दुर्दैवाने ते सर्व सत्कर्म निफळ झाले. आता असे होण्यामागचे कारण कोणते तेही मी तुला सांगतो. मला संतती झाली नाही. माझे कुणी बांधव नाहीत किंवा कुणी जिवलग असा मित्र देखील नाही की त्यांच्यापैकी कुणी माझी मरणानंतर उत्तरक्रिया केली असती. अहो महाराज, त्यांची मृत्यू पश्चात 16 मासिक श्राद्धे होत नसतात. त्यांची नंतर शेकडो वर्ष श्राद्धे केली तरी त्याचा प्रेतभाव कायम राहतो. तेव्हा राजा, तू माझे उत्तर कार्य करून माझा उद्धार कर. कारण राजा हा सर्व वर्णाच्या प्रजेचा बंधू असतो. तर त्या नात्यापोटी तू मला तार. मी तुला एक बहुमूल्य मणी त्यासाठी देतो. त्यामुळे माझी प्रेतयोनीतून सुटका होईल व मला सद्गती प्राप्त होईल. हे वीरा, जर तुला भले करायचे असेल तर माझ्यासाठी एवढे कर. कारण भूक, ताण वगैरे दुःखांमुळे ही प्रेत अवस्था मला आता सहन होत नाही. उत्तम चविष्ट फळे या वनात भरपूर आहे. तसेच स्वच्छ थंडगार पाणीही आहे, पण मी त्यांना स्पर्श सुद्धा करू शकत नाही. राजा, जर माझ्यासाठी नागबली नावाचा श्रेष्ठ विधी करून नंतर सर्व औदार्य दैहिक कृत्य वेदमंत्रासहित केली तर माझी प्रेत अवस्थेतून निश्चित सुटका होईल, यात शंकाच नाही. वेदमंत्राचा प्रभाव, तपसाधना, दान, सर्वानुभूती दया, श्रवण, विष्णू पूजा, सत्पुरुषाचा सहवास आणि या सर्वांचा परिणाम होऊन प्रेतयोनी नष्ट होते असे माझ्या ऐकण्यात आहे. त्यातील विष्णूची पूजा कशी केली म्हणजे प्रेतत्व नष्ट होते ते तुला सांगतो.
न्यायमार्गाने मिळालेल्या पैशातून 32 मासे एवढा सोन्यापासून एक नारायणाची मूर्ती बनवून घ्या. तिला स्नान घाला, त्यावर तीर्थोदक वापरा. 2 पिवळी वस्त्रे नेसवावीत, सर्व अलंकार घालून ती सजवावी. एवढे करून पूजेला सुरुवात करावी. मूर्तीच्या पूर्वेकडे श्रीधर, दक्षिणेला मधुसूदन, पश्चिमेला वामन व उत्तरेला गदाधर देव, मदमोद ब्रह्मदेव आणि महेश यांचे आवाहन करावे व षडोपचार विधीने प्रत्येकाचे वेगवेगळे स्वतंत्र पूजन करावे. नंतर प्रदक्षिणा करून हवन करावे. तूप, दही व दुधाने विश्वदेवासाठी तर्पण करावे. एवढे झाल्यानंतर यजमानाने पुन्हा स्नान करावे व एकाग्र मनाने नारायणाच्या मूर्तीसमोर बसून विधीनुसार क्रिया करावी. राग व लोभ सोडून शास्त्रानुसार सर्व श्राद्ध करावीत आणि वळू दान करावा. त्यानंतर ब्राह्मणांना 13 पदाचे दान करावे. शयादान करून प्रेतघटाचे दान द्यावे. त्यावर राजा विचारता झाला की आता असे सांगा की ही प्रेतघट कसा तयार करायचा आणि कोणत्या विधीनुसार दान द्यावा. सर्व जनांच्या माहितीसाठी प्रेतमुक्ती करणारा विधी वर्णन कर. तेव्हा तो प्रेतात्मा सांगू लागला, राजा महाराज, तुम्ही हा उत्तम प्रश्न विचारला आहे. आता ऐका, त्या विधीचे वर्णन करतो ज्यामुळे प्रेतभाव राहत नसतो. प्रेतघट नावाचे हे दान सर्व प्रकारे अशुभाचा नाश करणारे, तिन्ही लोकात दुर्गती टाळणारे. प्रथम सोने तापवून त्याचा एक घट बनवा. त्यात ब्रह्मा, विष्णू व शिवासहित सर्व लोकपालाचे आवाहन करून तो दुधाने आणि तुपाने पूर्ण भरावा. मग भक्तिपूर्वक ब्राह्मणाला वंदन करून तो दान करावा. अन्य शेकडो प्रकारचे दाने त्याची बरोबरी करू शकत नाही. या घटाच्या मध्यभागी विष्णू, तळाशी ब्रह्मदेव, कंठाशी शंकर आणि पूर्वेकडून ईशान्यपर्यंत 8 लोकपाल या सर्वांचे आवाहन करावे. नंतर सर्व उपचारांनी तो घडा पूजावा. नंतर तो त्यातील दूध व तुपासह दान द्यावा. असे हे दान इतर दानांपेक्षा श्रेष्ठ असून मोठ्यात मोठे पाप नष्ट करते. या कारणामुळे प्रेतकळा निघून जाण्यासाठी हे दान श्रद्धापूर्वक करावे.
श्रीहरी म्हणाले, काश्यपेया, अशा त्या प्रेताचा व राजाचा संवाद चाललेला असताना राजाचे चतुरंग सैन्य राजाला शोधित तिथवर आले. त्यांची चाहूल लागताच राजाच्या हाती मणी देऊन व उद्धारासाठी विनंती करून ते प्रेत दिसनासे झाले. नंतर राजा सुद्धा सेनेसह राजधानीत गेला. तिथे पोचल्यावर त्याने प्रेतासाठी क्रियाकर्म केले. यथासांग कृत्य जेव्हा पूर्ण झाली तेव्हा ते प्रेत त्या योनीतून मुक्त होऊन स्वर्गात गेले. परक्याने केलेल्या श्राद्धाने जर प्रेत सद्गतीला जाऊ शकते तर आपल्याच पुत्राकडून केलेल्या श्राद्धाने पिता उत्तम गतीला जाईल यात नवल ते काय? अशी ही पवित्र घटना जो सांगतो व जो ऐकतो हे दोघेही जरी पातकी असले तरी ते प्रेत योनीत जात नसतात. अशा प्रकारे गरुड पुराणाचा 7वा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. रामकृष्ण हरी.